Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर आत्ता आम्ही श्रीवर्धनमध्ये स्टे केला आहे आणि आता आम्ही परतनी बीचवरती जाणार आहे. थोडेसे फोटो क्लिक करायचे आणि त्यानंतरनी मग आम्ही इथून दिवेघरला जाणार आहे, तिथं पाहणार आणि मग डायरेक्ट पुणे. तुम्हाला थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवते अगोदर.
तुमच्या भरपूर जणांचे क्वेश्चन्स होते की किती खर्च आला किंवा किती वेळ लागला तुम्हाला जाण्यासाठी, रूम रेंट किती होतं तिथं, हॉटेल्सचे काय चार्जेस होते. तर तुम्हाला खरंच खोटं वाटेल, विश्वास नाही बसणार, आमच्याकडे फक्त 3000 रुपये होते आणि आम्ही इथून पुण्यातून निघालो होतो फिरण्यासाठी आणि देवदर्शन घेण्यासाठी आणि कोकण बघण्यासाठी. तर पण कोकणामध्ये एवढा खर्च होत नाही का, तर फक्त तिथे बीच वगैरे आहे, फक्त राहण्याचा आणि खाण्याचाच खर्च होतो. शॉपिंग वगैरे तर त्या साईडला नाहीच, फक्त खाणं आणि राहणं वगैरे ह्याच गोष्टींवरती तिथं जास्त खर्च होतो. शॉपिंगसाठी तर एवढं काय नसतंच त्या साईडला, त्यामुळे सांगते जास्त काही खर्च येत नाही. आमचा 5 ते 6 हजार रुपये सर्व मिळून खर्च आला. तर तो काय काय ते आता तुम्ही व्लॉगच्या एंडमध्ये नक्की बघू शकता. कंटिन्यू करा व्लॉग.
तर फ्रेंड्स, आत्ता आमचं सर्व आवरलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे परत बीचवरतीच फोटो काढण्यासाठी. तर रोहित क्रिकेट बघत बसला आहे, त्यामुळे आम्हाला उशीर झाला आहे, तो काही उठत नाही. तर फ्रेंड्स, रोहितचं अजून काही आवरलेलं नाही आहे, म्हणून मग मी खाली आली, मला vlogging स्टार्ट करावी तोपर्यंत म्हणून फक्त. तर फ्रेंड्स, आत्ता इथून बीच जवळच आहे, त्यामुळे आम्ही चालत चाललो आहे आणि पुढं कुत्रे आहेत जे की मलाच भिवून गेली पळून, जे की मी कुत्र्यांना खूप जास्त भीती लहानपणापासून. एकदा मी कुत्र्यावरून पडलेली आणि इथं लागले.
कुत्र्यावरून पडलेली?
हा, कुत्र्याच्या अंगावरून पडलेली.
सांग ना, कुत्र्यावरून पडले म्हणजे
म्हणजे काय, ते काय मला घोड्यावर बसवलं लगत नव्हतं बसवलं, पण आम्ही खेळत होतो आणि कुत्री भुंकायला लागली, मी पळत चाललेली आणि कुत्रं माझ्या हो आडवं आलं पुढं पळता पळता पायात.
मागाल.
तशी कुत्र्यावरून कोलांटी उडी खाऊन मी दगडावरती धाड दिशी. इथं अजून खून आहे आणि मला हा काय दिसत नसेल आता, थांबा मी नंतर दाखवते.
कुठं? दाखव खोटं बोलते.
नाही आहे हो, शपथ मम्मी शपथ. आणि मग मला दवाखान्यात नेलेलं, एवढं रक्त येत होतं, थांबतच नव्हतं रक्त, कोच खूप जास्त होती, दगडावर पडलेली मी कोचीच्या. आणि मग काय झालं, काय झालं नाही, तेव्हापासून मी भीती लय कुत्र्यांना, लय भीती. म्हणजे मला कुत्रे आवडते पण फक्त आमचीच आवडते, आमची म्हणजे जी आपली असते ती, इतरांची नाही आवडत मला, कारण भरोसा नसतो त्या कुत्र्यांचा, बाबा कधी चावतेत काय. मला अजून चावलं नाही एकदा पण, पण भीती वाटते.
क्या है क्या है रे पांडा? दोघींनी इकडे थांबा आणि दोघींनी एका साईडला, एकीने एका साईडला.
तो गाल बोलतो मग जत्रा.
तर फ्रेंड्स, आमचं फोटो वगैरे काढून झालं, बाईक राईड झाली. आता आम्ही खायला चाललो कारण भूक लागली आहे खूप जास्त. आणि आता खाऊन मला अशी हेअरस्टाईल जास्त छान दिसते असं मला वाटतं. <laughs> रोहितला नाही आवडत, असं म्हणतो केस पुढे येते ते काय कशाला घेते केस. पण हे झाले, जाऊ द्या, ते नाही महत्वाचं. आता झालं, तर आता खाणार आणि आता मी दिवेघरला जाण्यासाठी निघणार आहे आणि तिथून मग डायरेक्ट घर. माझी क्लिप जरा जास्तच मागं गेली. हो ना, स्टाईल मारता येत नाहीये मला. आता आता ना कॅब बसून टाकते पहिल्यांदा. मोदक मोदक तर वाटत नाही. बघ विचारून कुठे आहे काय. दहा वेळा हे करायचं.
काय म्हणली परत बरोबर? हां, आता ना, आता काय म्हणली आता?
रोहित, शांत बस. प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढायचं
आता काय म्हणली?
केलं.
आवडते तुझ्या पटकीन नाही.
तर फ्रेंड्स, आम्ही बीचवरून आलो, थोडं पॅकिंग वगैरे केलं, थोडा वेळ बसलो आणि आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि दिवेआगरला चाललोय आणि तिथून मग घरी जाणार आहे. तर चला जाऊया आता. खायला मला स्वतःच्या पैशाचं काय खाल्लं सांग.
माझ्या पैशानं खाल्लं की जाऊन
बरं किती आहे. श्रीवर्धन आता आम्ही सोडत आहे.
हा धरलं ना तुझा.
श्रीवर्धन बीच जो की आता आम्ही सोडतोय. आणि इकडे सेम असंच रोड आहे सगळीकडे, चारी बाजूनी दोन्ही बाजूनी घर आहे. आणि बघा अशी घर आहेत आणि सेम गल्ले आहेत, सेम तुम्हाला दाखवते मी, समजत नाहीत रोड, सेम रोड आहेत. अशी दोन्ही बाजूला घर आहे. चार्जर आठवण येत होती मला.
याच नाही.
तर फ्रेंड्स, आत्ता मी दिवेआगरला पोचलोय आणि जास्त लांब नाही तिथून श्रीवर्धनमधून 10, 12, 13 किलोमीटर असेल I think. तर पोचलोय ना. आता माझ्या अवस्थेकडे बघू नका, तर प्रवासात असंच होणार आहे. 12 वाजता कोणी चहा पिलेला?
मी.
तर फ्रेंड्स, हा माणूस चहा फक्त आमची बॅग तिथे ठेवण्यासाठी पिला, कारण लोक आहेत ना तसं नाही करत. जेव्हा त्यांच्यापाशी आपण काय गेली त्यावेळेस आपलं सामान ठेवते ठेवायला ते
गोडा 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 बघ, गोडा किती भारी आहे. बस आता गोड्या असा पळा होता ना गोडा.
तर त्यासाठी
हा म्हणजे काढून मला.
तर उन्हातानाच आम्ही फिरतोय आणि दोघं नवरा बायको सनस्क्रीन बिनस्क्रीन तसलं काय वापरत नाही. आम्ही गावाकडची माणसं आहे बघा, रानात पण काम करणार आहे, त्यामुळं सनस्क्रीनचा आमचा काही संबंध नाही. आम्हाला ऊन चालतं पण वापरायचंय आता. तर हे आहे दिवेआगर बीच, समजले?
काल पडले तिथे दोन तरी उचलले जातात.
चला, बॅग पकडून पकडून खूप कंटाळा आलेला, कसली काळी पडली मी, खांदा दुखायला लागलं, त्यामुळे आम्ही हा जुगाड केला.
तर आम्हाला कोकणामध्ये साधारण 5 ते 6 हजार रुपये खर्च आला. तर तो खर्च पेट्रोलसाठी आणि खाण्यासाठी आणि राहण्यासाठीच आला. आम्ही काही बाकीची शॉपिंग वगैरे केली नाही. तर राहण्यासाठी आम्हाला 2 दिवसाचा स्टे होता, तर हजार हजार असे 2000 रुपये गेले. 1000 रुपयापासून रूम चालू होतात, त्यामुळे जास्त काही राहायला पण खर्च येत नाही. नॉन AC AC 1000 रुपयामध्ये तुम्हाला चांगल्या रूम भेटतील. त्यानंतर खाण्यासाठी आता आपल्या ह्याच्यावरती आपण काय खातोय काय नाही त्यानुसार पैसे जाणार तुमचे, पण जास्त पण नाहीच जात. आणि पेट्रोलला आमचे गेले 1200-1300 रुपये, तर एवढाच आम्हाला खर्च आला. ज्या 5 ते 6 हजार रुपये असाच आम्हाला खर्च होता, तर एवढाच बास. आता ते बाकीचं डिपेंड तुमच्यावरती आहे, किती करायचं आणि किती नाही. करायला गेलं तर मग तुमच्याकडे 10,000 असले तरी ते तुम्हाला पुरणार नाहीत. तर भेटूयात आपण अजून अशा एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.